नमस्कार. आज सुरुवातीलाच मला आपल्या बंधू भगिनींना एक विनंती करायची की आज आपल्या सगळ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, म्हणजे त्याचं मर्म काय आहे ते आपल्या लक्षात येईल. आजचा विषय आहे बहीण ही बहीणच असते, मग लाडकी का? मित्रांनो, जगामध्ये श्रेष्ठ नातं बहिणीचं, मग ते रक्ताचं असू द्या किंवा जोडलेलं असू द्या, अगदी लहानपणापासून ती आपली छोटी मोठी कामं करतच आली ना, त्या मोबदल्यात तिनं आपल्याला काय मागितलं आणि आपण तिला काय दिलं. बघा, रक्षाबंधनाच्या सणाला प्रत्येक वर्षी ती बंधुरायाच्या हातावरती प्रेमाचा धागा बांधते आणि भरघोस असं प्रेम ती देत असते. मित्रांनो, कधी आपल्या बहिणीनं आपल्याकडं हट्ट केला का? दादा मला हीच द्या, दादा मला तीच दे, कधी नाही. अहो, एवढंच नाही तर माझा भाऊ कामावरून थकून भागून आलाय म्हणून धावत पळत बहीण जाते आणि थंडगार पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्या हातात देते. असं तिनं शेवटपर्यंत आपल्या बंधुरायाला तृप्त करण्याचाच प्रयत्न केला. मित्रांनो, त्या तरी वेळेस आपण तिला काय दिलं हो? काही नाही. आणि ज्यावेळेस तिचं लग्न होतं आणि ती सासरी जायला निघते, त्यावेळेस शेवटच्या क्षणाला सुद्धा ती आपल्या बंधुरायाच्या जवळ जाऊन मोठ्याने टाहो फिडून त्याच्या खांद्यावरती मान टाकते आणि हमसून दुमसून रडते हो. त्यावेळेस आपल्या बहिणीच्या अश्रूने आपल्या बंधुरायाचा निम्मा शर्ट ओला झालेला असतो. त्या अश्रूच्या मोबदल्यात आपण आपल्या बहिणीला काय दिलं? अहो, ज्यावेळेस तुम्ही आजारी असल्याची बातमी तिला समजते त्यावेळेस हातातली सर्व कामं सोडून ती सासरमधून माहेरला जसं एखादं भुकेलेलं वासरू आईकडं धावत जातं ना, अशा पद्धतीने ती माहेरच्या दिशेनं वाऱ्याच्या गतीने निघते. मित्रांनो, तिने नाही नवऱ्याचा विचार केला, नाही सासू सासऱ्याचा विचार केला, एकच विचार फक्त तिच्या डोक्यात होता, काय झालं असेल माझ्या बंधुरायाला, आता बरं असेल का माझ्या बंधुरायाला? आणि उपाशी पोटी की मिळेल ती एस टी पकडून ते हॉस्पिटलच्या दाराशी येते. मित्रांनो, त्यावेळेस तिच्या डोळ्यातून ओघळणारे जे अश्रू असतात ना, ते बघणाऱ्याच्या पोटामध्ये सुद्धा कालवा कालव झाल्याशिवाय राहत नाही. एवढं प्रचंड प्रेम करणाऱ्या आपल्या बहिणीवरती एवढं आपण त्या बहिणीला शेवटपर्यंत काय दिलं? आणि म्हणून मला या योजनाकर्त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे आणि तो म्हणजे, अरे भावाच्या सुखदुःखात आयुष्यभर जी सामील झाली, जी सहभागी झाली आणि भावासाठी तिनं एवढा आटापिटा केला, त्यावेळेस मित्रांनो ती आपली लाडकी बहीण नव्हती का? आत्ताच का आणि कशासाठी लाडकी झाली असं तुम्हाला वाटतं का? तिची मतं मिळाली म्हणून तिला लाडकं केलं का? मला सांगा तुम्ही, ज्या महाराष्ट्रामधल्या बहिणी या योजनेमध्ये बसल्याच नाहीत त्या तुमच्या बहिणी नाहीत? त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? त्यांची मतच तुम्हाला नको आहेत? अरे किती त्रास देणार आपल्या बहिणीला. अरे तुम्हाला माहिती आहे का हे या योजनेची पूर्तता करण्यासाठी आपल्या लाडक्या बहिणीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या रांगेमध्ये मुठीत पैसे घेऊन दिवसभर त्या रांगेत उभा राहावं लागतं उन्हातानामध्ये. एवढंच नाही, त्या कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी तिला किती पैशाची मोड करावी लागते हे तुम्हाला एसीत बसून कसं कळणार? मित्रांनो, माझा या योजनेला बिलकुल विरोध नाही, पण फक्त एवढंच करावं की त्या बहिणीची दुःख काय आहे, त्या बहिणीच्या गरजा काय आहेत, एवढ्याच फक्त समजून घ्या आणि तिच्यासाठी फक्त एवढंच करा की जे संसाराचा गाडा ओढते ना आणि तिला संसार चालवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ना त्या गोष्टीवरची महागाई आणि त्याच्यावरचा जी एस टी जरा कमी करा. हीच आपल्या लाडक्या भावाकडून आपल्या लाडक्या बहिणीसाठी दिलेली प्रेमाची भेट असणार आहे. जर तुम्ही एवढं केलं ना तर आपली लाडकी बहीण अंतकरणापासून की तुम्हाला दोन दोन हाताने आशीर्वाद देईल आणि ईश्वराकडे एकच मागणं मागेल, हे ईश्वरा माझ्या बंधुरायाला आयुष्यभर सुखात आणि आनंदात ठेव. मित्रांनो, जगातला हा सगळ्यात मोठा आशीर्वाद देणाऱ्या माझ्या किंवा आपल्या लाडक्या बहिणीसाठी मला फक्त एवढंच म्हणावं वाटतं आणि ते म्हणजे जय लाडकी बहीण. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. जर तुम्हाला आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी थांबतोय.